या चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
हॅलो.
हॅलो.
हां,
नंबर कुठे लागला?
कोण बोलताय?
मी पुण्यातून बोलते.
हां, बोला.
अ, ते दादासाहेब पोळ आहे का?
हो हो, बोलतोय.
हं, ते आपल्याला थोडी मदत पाहिजे होतं. तुमची पाहते मी.
हां,
युट्यूबला पाहते म्हणलं टायगर ग्रुपचं.
टायगर ग्रुप नाही मॅडम तो, सिंहा फाउंडेशन आहे.
मग हं, हं. बरं बरं.
बोला ना.
काय नाही, थोडंसं म्हणजे मदत पाहिजे होती.
हां.
माझी मुलगी त्या नवऱ्याच्या इथं गेली आहे, तर नवऱ्याकडून घ्यायची मला मुलगी.
होय.
मुलगी हो, ते ते म्हणजे आपल्याला थोडीसं कंप्लेंट केली होती मी, ते कंप्लेंट घेईनाच पोलीस.
कुठं राहताय पुण्यामध्ये तुम्ही?
मांजरी हडपसर.
हडपसरमध्ये राहताय का?
हम्म.
बाबा, कंप्लेंट कधी गेल द्यायला गेलता तुम्ही?
आता बघा म्हणजे अं, सासरे वारले माझे, तर तेराव्याला गेले ते, आता आज उद्या येतील ती गावावरून. पण ते मुलगी देता का नाही मला हे बा- हे होते. कंप्लेंट देऊन आली पण घेतली नाही त्यांनी लिहून.
कोणतं पोलीस स्टेशन येते तुम्हाला? हडपसर येते का?
नाही नाही, मांजरी गावात.
मांजरी येत. होय. बर बर बर.
तर ते म्हणलं शनिवार रविवारपर्यंत मुलगी आली तर ठीक आहे, मग आपल्याला तुमची मदत पाहिजे होती.
बर बर, चालेल ना, काय हरकत नाही, करू मदत. बघा तुम्ही शनिवार रविवारपर्यंत वाट.
हां, आणि कसं आहे दादा, आपली कंप्लेंट लिहून घेतच नाही ते का, असं म्हणजे हाकलून लावतात मला.
आम्ही लावतो ना घ्यायला त्यांना, नका तुम्ही टेन्शन त्या गोष्टी.
हां, कसं आहे, आपल्याला सपोर्ट नाही कुणाचा ना, त्यामुळे म्हणलं आता तुमचं युट्यूबला बघते मी, मदत करतात करतात.
नाही, मी लावतो घ्यायला त्यांना. तुम्ही शनिवार रविवार नंतर मला फोन करा.
हम्म हम्म.
समाजासाठी लढणाऱ्यांची सोबत आता धरा, सोबत आता धरा.